नमस्कार मित्रांनो, विक्रम बटवाल व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते गाव आहे खरड, तालुका अंबरनाथमध्ये येत आहे, जिल्हा ठाणे. तर या ठिकाणी आता आपण आलेलो आहे आणि पाठीमागं बघू शकतात गावदेवी मंदिर आणि त्याचबरोबर महादेवाचं मंदिर देखील इथे आहे. तर या दर्शनासाठीच आम्ही इथं आलेलो आहे खरड या गावामध्ये. तर चला मित्रांनो, आपण बघूयात. आणि खूप म्हणजे इतकं सुंदर वातावरण आहे बघा इथं आणि आजूबाजूला सर्व शेती आहे, नैसर्गिक रम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे. तर या ठिकाणी तुम्ही नक्की विजिट करा. तर माझ्यासोबत या, मी तुम्हाला दाखवतो. तर हे आहे पेरूचं झाड आहे आणि त्याचबरोबर म्हणजे भरपूर सारे अशी इथे झाडे आहे आणि छोटंसं एक आपण बोललं तरी स्मॉल गार्डन आहे इथे, छोटं गार्डन आहे. आणि त्या गार्डनमध्ये यांनी इथे झाडं वगैरे लावलेली आहे वेगवेगळ्या प्रकारचे. चिक्कूचं झाड बघू शकता तुम्ही, पेरूचं आहे, भरपूर सारे अशी झाडे इथे लावलेली आहे. आणि इथे पार्किंग देखील आहे, गाड्यांची पार्किंग पण आहे. जर तुम्ही फोर व्हीलर घेऊन येत असाल तर फोर व्हीलरसाठी पण पाठीमागं ग्राउंड आहे, तिथे देखील तुम्ही गाडी पार्किंग करू शकता. आणि टू व्हीलर जर तुम्ही घेऊन येत असाल तर समोरच अगदी मंदिराच्याच बाजूला टू व्हीलरची देखील पार्किंग आहे. आणि हा मित्रांनो, हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, कारण आम्ही इथं दर्शनासाठी आलेलो आहे आणि आम्हाला खूप असं इतकं छान वाटलं हा प्लेस, त्यासाठी मी हा एक खास व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवतो आहे, जेणेकरून जे कल्याणमध्ये राहतात, नियर बाय जे विभागातले लोक आहेत त्यांना भरपूर असे प्लेसेस आहे, त्यांना ते माहिती नसतात, म्हणून मी तुम्हाला मी हा प्लेस दाखवतो आहे. असे भरपूर सारे प्लेस इथे आपण बघणार आहे. पण आता आपण सध्या खरड गावात आलेलो आहे ना, तर ते खरड गावातलं मी तुम्हाला मी मंदिर दाखवणार आहे. तर आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, इकडे बघा. आणि इथे चप्पल वगैरे काढण्यासाठी देखील जागा आहे, पाय धुण्यासाठी इथे जागा आहे. आणि हे पिंपळाचं झाड आहे समोरच मंदिराच्या. आणि इथे तुम्ही बघू शकता इकडे, तर हे आहे गावदेवी मंदिर खरडगाव. आणि त्याचबरोबर बघा अगदी मंदिराच्या समोरच नेहमी तुम्ही बघत असाल तर मंदिराच्या समोर तुळस ही असतेच असते. तर हा आहे, ही आहे गावदेवी. ही आतमध्ये आहे. हा स्टोर आहे, इथे भांडे वगैरे जर तुम्ही कार्यक्रम एखादा जर घेत असाल या ठिकाणी तर तुम्ही कार्यक्रम देखील घेऊ शकता. तर ते देखील आपण बघूया. स्टोर तुम्हाला मी दाखवतो, भांडे वगैरे सर्व इथून.
इथे बघा, इथंच एक छोटंसं एक हॉल आहे, म्हणजे स्टोअर बोलू शकता तुम्ही. इथे जेवणाची भांडी वगैरे तुम्हाला इथं भेटेल. आणि बाबा आता सध्या झोपलेले आहे, त्याच्यामुळे मी आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवू शकत नाही. आणि पाठीमागे इकडे बघा, जे आहे ते इथे बघा, इथे गाड्या पार्किंग वगैरे तुम्ही करू शकता. तर इथे बघा, इथे पूर्ण ग्राउंड आहे. तर इथे देखील तुम्ही गाड्या उभ्या करू शकता. ही पार्किंग प्लेस आहे. आणि गाववाले पोरं, जे गावातले पोरं आहेत, तर ते गावाले पोरं तिथं बसलेले क्रिकेट खेळत होते, म्हणजे त्यांची मॅच चालू आहे इथे, तर थोडा आरामासाठी तिथं ते बसलेले आहे. महादेव मंदिर आहे आणि महादेवाच्या मंदिरात देखील आपण दर्शन घेण्यासाठी आता चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, खूप सुंदर असं आहे बघा, इथे देखील बसण्यासाठी जागा आहे. इथे होम हवन वगैरे करू शकता. तर सुरुवातीलाच बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुरुवातीलाच दत्ताचा देखील मूर्ती आहे. आणि इकडे बघा गणपतीची आहे, श्री गणेशाची मूर्ती आहे. आणि मध्ये नेहमी तुम्ही बघू शकाल महादेवाच्या पिंडासमोर नेहमी नंदी हा बसलेलाच असतो. तर सर्वात प्रथम आपण नंदीचं दर्शन घेऊ आणि त्याचबरोबर खाली कासव देखील आहे. तर या आतमध्ये आपण तर हे आहे महादेवाचं मंदिर आहे बघा मित्रांनो. आणि इथे महादेवाने दत्ताचा अवतार धारण केलेला दाखवलेला आहे बघा. इथे पंचमुखी दत्त वरती इथे तुम्ही बघू शकता, इथे माळ आहे, रुद्राक्षाची माळ आहे बघा. इथे रुद्राक्षाची माळ आहे आणि हे पंचमुखी दत्त आहे. आणि हे जी पिंड आहे ही महादेवाची पिंड आहे. ते आपण आता दर्शन घेऊ.
हर हर महादेव,
हर हर महादेव, श्री गुरुदेव दत्त,
जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
तर अशा प्रकारे हे महादेवाचं पंचमुखी दत्ताचं हे मंदिर आहे. खूप छान आहे बघा परिसर पण. हा हॉल आहे, तर इथे तुम्ही देखील बसू शकता. आणि इथे बघा आपला माणूस आमदार श्री गणपतशेठ गायकवाड यांच्या निधीतून हे आसन व्यवस्था केलेली आहे. तर इथे देखील तुम्ही आराम करू शकता, बसू शकता. आणि आजूबाजूचा असा काही परिसर आहे आणि त्या बाजूला मित्रांनो शेती आहे.
छान आहे वातावरण.
हम्म. आणि इकडे इकडे मगाशी मित्रांनो जे आपले मंदिरातले महाराज होते ते आता जेवायला गेले आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओला शूट के चालू केलं आहे.
पांडवलेणीची
हां, तर पांडवकालीन इथे ऐतिहासिक पांडवकालीन इथे ब एक म्हणजे आपण बोलतो ना देवाचे कसे थडगे असतात तसं थडग्याप्रमाणेच आहे, तर ते आपण बघणार आहे.
दगड.
हो, इकडेच ना रे. तर ही वाट आहे.
आमचं नशीब आहे, आम्ही बघतो इकडे. सोनं.
आणि मित्रांनो हे ना जे आता आपण आलेलो आहे ना ते ॲक्च्युली खरंच काही लोकांना माहीत नाही, HIdden place बोलला तरी चालेल याला, कारण खूप आतमध्ये आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना हे देऊळ माहीत नाही आहे. त्यासाठी मी हा व्लॉग चालू केलेला आहे आणि तुम्हाला मी आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी दाखवतो आहे, दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर इथं बघा पेंड्या वगैरे लावलेले आहे, कारण इकडे आजूबाजूलाच भा भाताची शेती आहे. आणि इकडेच बघा राईट साईडला तुम्ही बघू शकता हे जे आहे, झूम करून दाखवतो थोडं. त्यांनी आम्हाला फक्त तेवढंच सांगितलं पांडवकालीन थडगे आहे चार आहे तिथे, तर ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि खूप सुंदर असं आहे बघा, तिकडे पण आहे असा काही एरिया आहे, प्लेस आहे.
तर इकडे बघा मित्रांनो, आता आपण इकडून आलो आहे ना, तेच ॲक्च्युली इकडे ना राईट साईडला आहे ना भाताची शेती बघा. आता इकडे कदाचित काटा वगैरे पण असू शकतो आणि पाय चप्पल पण आहे बघा. पाय चप्पल वगैरे काय नाही, चप्पल आम्ही बाहेरच काढलेली आहे. आणि इकडे अशा प्रकारे बघा भाताची शेती आहे, भाताची शेती आपला HIdden place आहे. आणि हा आपला मित्र संतोष गायकवाड, तर याला मी आज घेऊन आलेलो आहे इकडे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा प्लेस? आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील माहिती मिळाली पाहिजे का आपल्या कल्याण विभागामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये अंबरनाथ म्हणा, अंबरता अंबरनाथ तालुका ॲक्च्युली हा पहिला कल्याण तालुका होता, पण आता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अंबरनाथ तालुका आहे हा. तर आपले जे आजूबाजूचे जे हाई विभाग, त्यांना विभागातल्या लोकांना हे माहीत नाही HIdden place असे भरपूर आहे, तर आपण ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. आणि आवडला तर नक्की लाईक ठोका मित्रांनो,
तुम्हाला पण नक्की आवडेल हे हा व्हिडिओ आणि तुम्ही पण शेअर करा, लाईक्स करा आम्हाला, तर आम्हाला आम्ही नवीन अजून व्हिडिओ बनवून तुम्हाला प्रोत्साहन करा आम्हाला.
<laughs> शेअर करा मित्रांनो. हां, तर संतोष माझ्याबरोबर सं संतोष आपलं
तुम्ही असेच नवीन ब्लॉग्स आम्ही तयार करू यूट्यूबवर, फेसबुकवर आणि तुम्ही भरघोस त्याच्यावर तुम्ही प्रसि प्रतिसाद द्या आम्हाला.
आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.